हे तर आपल्याला काही सांगायचीच गरज नाही की ganpati बाप्पांना दुर्वा किती प्रिय आहेत. दुर्वांशिवाय ganpati बाप्पांची पूजा अपूर्ण मानली जाते. पण तुम्हाला हे माहीत आहे का की ganpati बाप्पांना दुर्वा का वाहिल्या जातात, बाप्पांना दुर्वा एवढ्या प्रिय का आहेत? आणि तुम्हाला ही पण अजून एक गोष्ट माहीत आहे का की ganpati बाप्पांना ज्या आपण दुर्वा अर्पण करतो तर त्या दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये फेकून न देता त्यांचे वेगवेगळे जर आपण उपाय केले तर तुमच्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये, त्यासुद्धा सुटू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बाप्पांना दुर्वा प्रिय का आहेत, याचबरोबर बाप्पांना वाहिलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या फेकून न देता त्याचे आपण काय घरच्या घरी उपाय करू शकतो हे शेअर करणार आहे. यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला वाटेल की तो माझ्यासाठी आहे किंवा मला ही समस्या आहे आणि त्यासाठी दुर्वांचा हा उपाय मला करायचा आहे, तर तो उपाय या 10 दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. बाप्पांच्या आशीर्वादाने तुम्ही ज्याही समस्येसाठी उपाय कराल त्यातून तुमची सुटका नक्कीच होईल किंवा त्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल. सर्वप्रथम आपण हे बघूया की बाप्पांना दुर्वा प्रिय का आहेत. ऋषीमुनी आणि देवता यांना अनलासूर नावाचा राक्षस त्रास देत होता. देवतांच्या विनंतीवरून गणरायाने त्याच्याशी युद्ध केले आणि शेवटी त्या असुराला गिळून टाकले. तो असुर अग्निसारखा तप्त होता. त्याला गिळल्यामुळे गणेशाच्या पोटात जळजळ होऊ लागली. तेव्हा 88 सहस्त्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा हिरवागार दुर्वांच्या जुड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवल्या, म्हणजे बाप्पांच्या डोक्यावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 दुर्वांची जोडी गणेशाला खाण्यास दिली. त्यावेळी अथक प्रयत्नांनंतरही गणेशाच्या पोटातली न थांबलेली जळजळ अचानक कमी झाली आणि त्यावेळी गणोबाने सांगितले, यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, हजारो व्रते, हजारो दान व हजारो तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. म्हणून तेव्हापासून गणपतीला दुर्वा अर्पण केल्या जाऊ लागल्या. आता बरेच जण बघा ganpati बाप्पांना दुर्वा अर्पण करताना त्या समोर ठेवतात किंवा त्यांच्या हातामध्ये ठेवतात किंवा बाजूला ठेवतात. हा, तुम्ही ठेवा, हे चालू शकतं, पण एक तरी दुर्वांची जुडी जी आहे ती ganpati बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करा. आता मी ganpati स्थापनेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, त्याच्यामध्ये मी बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा ठेवल्या होत्या. तर बऱ्याच जणांना माहीत नाही वाटतं बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा का ठेवतात किंवा डोक्यावर ठेवल्या जातात. तर सगळे म्हणत होते की ताई बाजूला दुर्वा ठेवायच्या होत्या, त्यांच्या पायाजवळ ठेवायच्या होत्या, त्यांच्या हाताजवळ हातात ठेवायच्या होत्या. पण असं नसतं, बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा अर्पण करायची असते. या 10 दिवसांमध्ये आपण दररोज बाप्पांना दुर्वा अर्पण करतो. आता बऱ्याच जणांकडे सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळा बाप्पांचं पूजन करण्याची पद्धत आहे, मग ते दोन्ही वेळा दुर्वा अर्पण करत असतील. ज्यांच्याकडे एक वेळा पूजन करण्याची पद्धत आहे ते एक वेळा दुर्वा अर्पण करत असतील. मग या 10 दिवसामध्ये जेवढ्या दुर्वा जमा होतात त्या सर्व दुर्वांचा उपाय करायचा का? नाही, असं नाही करायचं. या 10 दिवसांमध्ये ज्या दुर्वा जमा होतात त्यातील 1, 2 किंवा 4, 5 तुम्हाला जेवढ्या ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टीसाठी उपाय करायचा आहे तेवढ्याच फक्त दुर्वांच्या जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याचा उपाय करायचा आहे. बाकीच्या ज्या दुर्वांच्या जुडी आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तर बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांचा पहिला उपाय आहे. यासाठी बाप्पांना अर्पण केलेल्या 5 दुर्वांच्या जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. 5 दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आणि त्यांच्या एकमेकांमध्ये, आता समजा 5 दुर्वांची जुडी घेतली तर एका दुर्वाच्या जोडीचे 1-2 पानं घ्यायचे, दुसऱ्या दुर्वाच्या जोडीचे 1-2 पानं घ्यायचे आणि त्याची गाठ मारायची. परत अजून 1-2 पानं घ्यायचे, त्याची गाठ मारायची. म्हणजे या पाचही दुर्वांच्या एकमेकांसोबत अशा 11 गाठी मारायच्या. आणि गाठ ही खूप ताणून नाही घ्यायची बरं, कारण हे पान असतं, खूप ताणून जर आपण गाठ मारली तर ते पान तुटतं, त्याच्यामुळे हलकीशी गाठ मारायची, फक्त एक हलकी गाठ पाडायची. आणि त्यानंतर या 5 दुर्वांच्या जुड्या 11 गाठी मारलेल्या सुरुवातीला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्यांना या दुर्वांचा स्पर्श करायचा, त्यांच्या चरणांशी या दुर्वाचा स्पर्श करायचा आणि त्यानंतर ganpati बाप्पांना ही दुर्वा जे आहे त्या अर्पण करायच्या आहेत. यामुळे जर आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील तर त्या दूर होतात असं म्हटलं जातं. याचबरोबर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नसेल तर तो चांगला चालतो. आणि हो, या 5 दुर्वांच्या जुड्यामध्ये गाठी मारताना आपली इच्छा आपल्याला बोलून दाखवायची आहे आणि या गाठी मारताना ganpati बाप्पांना, माता लक्ष्मीला या दुर्वा अर्पण करताना आपलं इंटेन्शन आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे की तुमचं बऱ्याच दिवसांपासून एखादं काम पूर्ण होत नसेल आणि ते काम पूर्ण होण्यासाठी खूप अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. थोडंसं गाईचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये बाप्पांना अर्पण केलेली एक दुर्वाची जुडी घ्यायची, ती त्या दुधामध्ये मिक्स करायची, त्या दुधाची आणि त्या दुर्वांची एक पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट इच्छा बोलून दररोज आपल्या कपाळाला जसं आपण कुंकवाचा टिळा लावतो किंवा गंध लावतो तसं त्याचा गंध लावायचा आहे. इच्छा बोलत बोलत मनामध्ये इंटेन्शन ठेवून ठेवून, यामुळे सुद्धा म्हटलं जातं की त्या कामातले अडथळे दूर होतात आणि लवकरात लवकर आपलं ते काम पूर्ण होतं. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय आपल्या कुटुंबामध्ये एकोपा, शांती, प्रेम आणि एकमेकांमध्ये जिव्हाळा राहण्यासाठी आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये रोजची भांडणं, कटकटी, कलह असतात. नवरा बायकोचं जमत नाही, मुलांचं आणि वडिलाचं जमत नाही, मुलांचं आणि आईचं जमत नाही, सासू सुनाचं जमत नाही. तर अशा वेळेला आपल्या घरातून कलह पूर्णपणे बंद व्हावा व एकमेकांबद्दल आपल्या मनामध्ये जिव्हाळा, प्रेम निर्माण व्हावं यासाठी ganpati बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही अशाही दुर्वा तोडून आणू शकता, त्यांची 21 दुर्वांची एक जोडी बनवू शकता किंवा 1, 5, 7 अशा कितीही दुर्वांच्या जुड्या बनवू शकता. आणि या दुर्वांच्या जुड्या असतील, ganpati बाप्पांना वाहिलेल्या असतील किंवा तुम्ही फ्रेश दुर्वा आणून त्याच्या जुड्या तुम्ही बनवणार असाल तर त्याला गाठ बांधण्यासाठी दोऱ्याचा वापर करायचा नाहीये, त्या दुर्वाचीच मुळी घ्यायची आणि त्याची गाठ बांधायची आहे. आणि जर तुम्ही ganpati बाप्पांना वाहिलेल्या दुर्वा घेणार असाल आणि त्याला जर तुम्ही धागा बांधलेला असेल गाठ मारण्यासाठी तर तो काढून घ्यायचा आहे आणि ह्या दुर्वा तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या दारावर जर गाय येत असेल तर त्या गायीला या दुर्वा खाऊ घालायच्या आहेत. आणि गायीला दुर्वा खाऊ घालताना तुमची जी इच्छा आहे की माझ्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम राहू द्या, एकमेकांबद्दल मनामध्ये जिव्हाळा, प्रेम निर्माण होऊ द्या हे बोलायचं आहे आणि त्या दुर्वा गायीला खाऊ घालायच्या आहेत. या प्रकारे तुम्ही प्रत्येक बुधवार बुधवार जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. बुधवारी सकाळी देवपूजा करताना बाप्पांना दुर्वाची जोडी अर्पण करायची आणि त्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हाही कधी गाय आपल्या दारासमोर येईल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गाय असेल तर त्या गायीला या दुर्वा इच्छा बोलून आपल्याला खाऊ घालायच्या आहेत. या प्रकारे ganpati बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांचे उपाय तुम्ही करू शकता. नमस्कार.